काय झालं?
संतबाई माझी गोरी आहे, मी काळी पडली आहे.
कुठे?
काय झालं, मी काळी पडली आहे? आहे का काळच?
हा, काळच आहे.
मग तू नाही पडला, गोरा आहेस तू.
आणि मी मी कसा आहे?
ब ग व the Gita.
हा, बरोबर.
Thank you. बस.
बघ, डोळा सुजलाय.
सुजलाय कशाने?
मग तू सारखी बाहेर जाते,
नाही जात बाहेर. बाहेर गेल तर काय उघड असतो का तवा?
हवा लागते त्याला आई. असे असे का नसते? ये इथं, चल याच्यावर झोप.
नको झोपाय,
झोपल्यावर बरं वाटतं, लवकर बरं होईल, मग आपण फिरायला जाऊ.
पंखा चाललाय, बंद कर.
बंद करतो,
तुला लागतंय पंखा, मला नाही लागत.
बंद करतो, बंद.
मी बाहेर बसते जाऊन.
नको नको, इथं झोप, झोपून राहा असं निवांत.
का तिथं नको. तो घातली आडी का आडी घालू नाही आडी. तो अशी उघड काठी हाजीला पायावर मी हाणते काठी त्याच्यावर.
का पण का अवघड आहे का?
मग संतबाई आता बरं झालं.
बास का? No, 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 no.
बेकार है भैया, मैं तो टूट गया, टूट गया मैं तो, अब खत्म हो गया यार मैं तो।